नमस्कार, BHN news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मी दीपक सगर. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणी पतीत पावन संघटना पुणे शहर कोथरूड विभाग यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे छत्रपती शिवाजी महाराजांना दुग्धाभिषेक करून अभिवादन करण्यात आले. यावेळी पतीत पावन संघटनेचे पुणे शहर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो, या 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 अमरजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पतित पावन जिंदाबाद, जिंदाबाद,
पतित पावन जिंदाबाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
अहो राजाभाऊ, दार लावा. राजाभाऊ, इकडे बघा.
चला इकडे समोर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पतित पावन जिंदाबाद, पतित पावन जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? आदेश कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय.